मिलिंद भाऊ भेंडे, माजी सभापती, जिल्हा परिषद वर्धा, त्यांच्यासोबत विजूभाऊ राय, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी यवतमाळ, राहुलजी साखरकर, डॉक्टर आनंद भुसारी, प्रमोदजी जिरापुरे हे सुद्धा कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता.
प्रतीक्षा सुतार पुणे शहर.
नरेंद्र भाऊ हे पाहुणे येतात आणखी. विजूभाऊ राय, राहुलजी साखरकर, डॉक्टर आनंद भुसारी, प्रमोदजी जिरापुरे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता त्यांना त्यांच्यासोबत आहे अविनाश लोखंडे, यवतमाळ.
या कुस्तीनंतर पुणे शहर प्रतीक्षा सुतार लाल कास्टूम आणि गौरी धोटे अमरावती ब्लू कास्टूम तयार राहा. मॅट नंबर 2.
धन्यवाद मिलिंद भाऊ भेंडे, धन्यवाद विजूभाऊ राय, राहुलजी साखरकर, डॉक्टर आनंद भुसारी, प्रमोदजी जिरापुरे. आपले संस्था आपले आभारी आहे. अविनाश.
रेड कास्टूम धारण केलेल्या वैष्णवी विजयी झाल्या आहे. हा चला, पुणे शहर प्रतीक्षा सुतार पहिला पुकार, गौरी धोटे पहिला पुकार अमरावती शहर. प्रतीक्षा सुतार लाल कास्टूम मध्ये आणि गौरी धोटे अमरावती निळ्या कास्टूम मध्ये दोन्ही पैलवान आले आहेत.
76 किलो दोन्ही सेमीफायनल नंतर 53 किलो रिपॅच तयार रहा. Sonali Girge Chhatrapati Sambhajinagar red costume, Anushka Hapse Satara blue costume तयार रहा.
रिपॅचेसच्या कुस्त्या 50 किलो, 50 किलोच्या रिपॅचेसच्या कुस्त्या चालू होत आहे या ठिकाणी. चालू कुस्तीनंतर mat number 2 Durga Shirsat Chhatrapati Sambhajinagar red costume, Samruddhi Ghorpade Sangli blue costume. चालू कुस्तीनंतर दोन्ही पैलवान तयार राहा. प्रांजल खोब्रागडे नागपूर लाल कास्टूम, अर्पिता गोळे पुणे जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम. 50 किलोच्या रिपॅचेसच्या कुस्त्या या कुस्तीनंतर चालू होत आहे. तरी रिपॅचेसच्या ज्या पैलवानांचे नाव पुकारले त्यांनी कास्ट्यूम घालून तयार राहा. 53 किलो चालू कुस्तीनंतर रिपॅचेसच्या 50 किलोच्या कुस्त्या दुर्गा शिरसाट छत्रपती संभाजीनगर. चालू कुस्तीनंतर 50 किलोच्या रिपॅचेसच्या कुस्त्या चालू होतील. तरी ज्या पैलवानांचे नाव पुकारले त्या पैलवानांनी तयार राहा.
बॅरिकेडजवळ जे प्रेक्षक वर्ग उभा आहे, बॅरिकेडवर हात ठेवून कृपया त्यांनी ज्या खुर्च्या आहे आपल्या स्टेडियममध्ये लावलेल्या, कारण देवळीचा प्रेक्षक वर्ग अत्यंत शहाणा सुसंस्कृत असल्यामुळे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ज्या खुर्च्या आहे आपल्यासाठी त्या आपल्यासाठीच आहे आणि सुंदर कुस्तीचा आस्वाद घेता येते, पाहता येते.
मॅट एवर चालू कुस्तीनंतर महिला महाराष्ट्र केसरीच्या 2 सेमीफायनल कुस्तीला प्रारंभ होत आहे. सिद्धी सोनवणे मुंबई उपनगर रेड कास्ट्यूम.
तरी ज्या पैलवानांचे नाव पुकारले त्या पैलवानांनी Durga Shirsat Chhatrapati Sambhajinagar red costume, Samruddhi Ghorpade Sangli blue costume. पैलवान दोन्ही तयार राहा. चालू कुस्तीनंतर तुमची कुस्ती चालू होणार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवांजली शिंदे सोलापूर यांचा अंतिम फेरीमध्ये प्रवेश. चला
50 किलो रिपॅचेस प्रांजल खोब्रागडे नागपूर, अर्पिता गोळे पुणे जिल्हा.
महिला महाराष्ट्र केसरी पहिली सेमीफायनल.
दोन्ही पैलवान तयार राहा.
संजू भाऊ या कुस्तीला पाहुणे आहे का?
चालू कुस्तीनंतर तुमच्या रिपॅचेसच्या कुस्त्या मॅट नंबर 2 वर होणार आहे.
संजू भाऊ तीरथकर.